मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे देश, पंतप्रधान, राष्ट्रपती, राजधानी आणि चलन यावरील व्हिडिओ पाहणार आहोत. हे या व्हिडिओचा भाग दोन आहे. पहिल्या भागमध्ये एकूण आपण सत्तावीस देश, त्या देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, राजधानी आणि चलन यावर व्हिडिओ पाहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये एकूण तीस देशांचे राष्ट्रपती, पंतप्रधान, राजधानी आणि चलन यावर प्रश्न पाहणार आहोत. एकूण सत्तावन्न प्रश्न होणार आहेत, तर हे दोन्ही व्हिडिओ मन लावून पाहावे, तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कझाकिस्तान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, कॅसिम जोमार्ट तोकायेव. कॅसिम जोमार्ट तोकायेव यांची कझाकिस्तान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. कझाकिस्तान देशाची राजधानी आहे नूर सुलतान, चलन आहे ठेंगे, पंतप्रधान आहेत ओल्जस बेक्टेनेव. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणतीस, उत्तर कोरिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? एकोणतीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक D, Kim Jong Un. Kim Jong Un यांची उत्तर कोरियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उत्तर कोरिया देशाची राजधानी आहे प्योंगयांग, चलन आहे वोन. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तिसावा, दक्षिण कोरिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तिसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, युन सुक येओल. युन सुक येओल यांची दक्षिण कोरिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. दक्षिण कोरिया या देशाची राजधानी आहे सोल, चलन आहे वोन, पंतप्रधान आहे हान डक सू. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस, मलेशिया देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? एकतीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, इब्राहिम इस्कंदर. इब्राहिम इस्कंदर यांची मलेशिया देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. मलेशिया देशाची राजधानी आहे क्वालालंपूर, चलन आहे रिंगिट. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीस, मालदीव देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? बत्तीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, मोहम्मद मुइज. मोहम्मद मुइज यांची मालदीव देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. मालदीव देशाची राजधानी आहे मेल, चलन आहे रुपिया.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, मेक्सिको देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तेहतीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक B, Andres Manuel Lopez Obrador. Andres Manuel Lopez Obrador यांची मेक्सिको देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. मेक्सिको देशाची राजधानी आहे मेक्सिको शहर, चलन आहे मेक्सिकन पेसो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौतीस, नेपाळ देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? चौतीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, रामचंद्र पौडेल. रामचंद्र पौडेल यांची नेपाळ देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. नेपाळ देशाची राजधानी आहे काठमांडू, चलन आहे नेपाळी रुपया, पंतप्रधान आहेत पुष्पकमल दहल. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पस्तीस, नेदरलँड देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पस्तीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक D, Willem Alexander. Willem Alexander यांची नेदरलँड देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. नेदरलँड देशाची राजधानी आहे ॲम्स्टरडॅम, चलन आहे युरो, पंतप्रधान आहेत मार्क रुटे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक छत्तीस, न्यूझीलंड देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? छत्तीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, चार्ल्स तिसरा. चार्ल्स तिसरा यांची न्यूझीलंड देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. न्यूझीलंड देशाची राजधानी आहे वेलिंग्टन, चलन आहे न्यूझीलंड डॉलर, पंतप्रधान आहे क्रिस्तोफर लक्सनन. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सदोतीस, नॉर्वे देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सदोतीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक P, Harald V. Harald V यांची नॉर्वे देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. नॉर्वे देशाची राजधानी आहे ओस्लो, चलन आहे नॉर्वेजियन क्रोन, पंतप्रधान आहेत जोनास गाहर स्टोर. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अडोतीस, पाकिस्तान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? अडतीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, आसिफ अली जरदारी. आसिफ अली जरदारी यांची पाकिस्तान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पाकिस्तान देशाची राजधानी आहे इस्लामाबाद, चलन आहे पाकिस्तानी रुपया, पंतप्रधान आहेत शेहबाज शरीफ.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, पोलंड देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? एकोणचाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आंद्रेज डुडा. आंद्रेज डुडा यांची पोलंड देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पोलंड देशाची राजधानी आहे वार्सा, चलन आहे इलॉटी, पंतप्रधान आहे डोनाल्ड टस्क. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चाळीस, कतार देशाचे नवीन अमीर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? चाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी तमीम बिन हमाद. तमीम बिन हमाद यांची कतार देशाचे नवीन अमीर म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. कतार देशाची राजधानी आहे दोहा, चलन आहे कतारी रियाल, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन अब्दुल रहमान. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, रशिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? एक्केचाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक D Vladimir Putin. Vladimir Putin यांची रशिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. रशिया देशाची राजधानी आहे मॉस्को, चलन आहे रुबल, पंतप्रधान आहेत मिखाईल मिशुस्टिन. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बेचाळीस, सिंगापूर देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? बेचाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी थर्मन शण्मुगरत्नम. थर्मन शण्मुगरत्नम यांची सिंगापूर देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. सिंगापूर देशाची राजधानी आहे सिंगापूर, चलन आहे सिंगापूर डॉलर, पंतप्रधान आहेत ली सिएन लुंग. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, दक्षिण आफ्रिका देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? त्रेचाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी सिरिल रामाफोसा. सिरिल रामाफोसा यांची दक्षिण आफ्रिका देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. दक्षिण आफ्रिका देशाची राजधानी आहे प्रिटोरिया, चलन आहे रँड. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, स्पेन देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए फेलिप सहावा. फेलिप सहावा यांची स्पेन देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. स्पेन देशाची राजधानी आहे मॅद्रिद, चलन आहे युरो.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, श्रीलंका देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पंचेचाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, रानिल विक्रमसिंघे. रानिल विक्रमसिंघे यांची श्रीलंका देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. श्रीलंका देशाची राजधानी. श्रीलंका देशाची एकूण दोन राजधानी आहेत, कोलंबो आणि श्री जयवर्धनेपुरा. श्रीलंका देशाचं चलन आहे श्रीलंकन रुपया. पंतप्रधान आहे दिनेश गुणवर्धने. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, स्वीडन देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सेहेचाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, कार्ल सोळावा गुस्ताफ. कार्ल सोळावा गुस्ताफ यांची स्वीडन देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. स्वीडन देशाची राजधानी आहे स्टॉकहोम, चलन आहे क्रोना, पंतप्रधान आहे उल्फ क्रिस्टरसन. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, स्वित्झर्लंड देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक पी, वायोला आमहड. वायोला आमहड यांची स्वित्झर्लंड देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. स्वित्झर्लंड देशाची राजधानी आहे बर्न, चलन आहे स्विस फ्रँक. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, सीरिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, बशर अल असद. बशर अल असद यांची सीरिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. सीरिया देशाची राजधानी आहे दमास्कस, चलन आहे सीरियन पाऊंड. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, तैवान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, त्साई इंग वेन. त्साई इंग वेन यांची तैवान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. तैवान देशाची राजधानी आहे तैपेई, चलन आहे तैवान डॉलर. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, ताजिकिस्तान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पन्नासाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, इमोमाली रहमोन. इमोमाली रहमोन यांची ताजिकिस्तान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ताजिकिस्तान देशाचे राजधानी आहे दुशांबे, चलन आहे सोमोनी, पंतप्रधान आहेत खोशीर रसुलझोडा.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकावन्न, थायलंड देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? एकावन्न एकावन्नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी वाजिरा लोंगकॉन. वाजिरा लोंगकॉन यांची थायलंड देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. थायलंड देशाची राजधानी आहे बँकॉक, चलन आहे बात, पंतप्रधान आहे श्रीथा ठा थाविनसी. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बावन्न, तुर्कीये देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? बावन्नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक C Recep Tayyip Erdogan. Recep Tayyip Erdogan यांची तुर्की देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. तुर्की देशाची राजधानी आहे अंकारा, चलन आहे तुर्की लिरा. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेपन्न, युगांडा देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? त्रेपन्नाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी योवरी मुसेवेनी. योवरी मुसेवेनी यांची युगांडा देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. युगांडा देशाची राजधानी आहे कंपाला, चलन आहे युगांडा नवीन शिलिंग, पंतप्रधान आहे रॉबिना नबांजा. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौपन्न, युक्रेन देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? चौपन्नाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए व्होलोडिमिर झेलेन्स्की. व्होलोडिमिर झेलेन्स्की यांची युक्रेन देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. युक्रेन देशाची राजधानी आहे कीव, चलन आहे रिव्हेनिया, पंतप्रधान आहेत नकार शिमिह. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंचावन्न, संयुक्त अरब अमिरात देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पंचावन्नव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी मोहम्मद बिन जायद अल नेहान यांची संयुक्त अरब अमिराती देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. संयुक्त अरब अमिरात या देशाची राजधानी आहे अबुधाबी, चलन आहे युएई दिरहम, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मखतूम. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक छप्पन, युनायटेड किंगडम देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? छप्पनाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी चार्ल्स तिसरा. चार्ल्स तिसरा यांची युनायटेड किंगडम देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. युनायटेड किंगडम देशाची राजधानी आहे लंडन, चलन आहे पाऊंड स्टर्लिंग, पंतप्रधान आहेत ऋषी सुनक.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावन्न. युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सत्तावन्नवा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. याच्याबद्दल आपण एक्स्ट्रा पॉईंट्स सुद्धा जाणून घेऊया. युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, त्यालाच शॉर्ट फॉर्ममध्ये यू एस ए असेही म्हणतात. यू एस ए या देशाची राजधानी वॉशिंग्टन डी सी, चलन आहे डॉलर. तर या सत्तावन्न प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आपण एकूण या व्हिडिओचे दोन पार्ट्स पाहिलेले आहेत. एकूण सत्तावन्न देशाचा यामध्ये समावेश आहे. सत्तावन्न देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, चलन, राजधानी या दोन्ही व्हिडिओमध्ये आपण समावेश केलेला आहे. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.